राज ठाकरे यांनी मोदींना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. राज ठाकरेंनी आपल्या भाषणातून चिन्हावरून तडजोड नाही असं वक्तव्य केलं होतं. मात्र ते चिन्ह भाजपाचं कमळ नाही तर शिवसेनेचं धनुष्यबाण होतं, अशी माहिती सूत्रांकडून मिळते. फक्त आणि फक्त मोदींना मदत करण्याची भूमिका राज ठाकरेंनी घेतली. तर राज ठाकरे यांचा मनसे पक्ष महायुतीत का आला नाही हे देखील राज ठाकरेंनी स्पष्ट सांगितलं. मला आपल्या चिन्हावर लढा हे सांगितलं, पण ते मान्य मला नव्हतं. रेल्वे इंजिन चिन्हासोबत तडजोड नाही असं म्हटलं तर भाजपाच्या कमळ या चिन्हामुळे नाही तर शिवसेनेच्या धनुष्यबाणामुळे मनसेची महायुतीत फिस्कटली असं कळतंय. अमित शहा यांच्यासोबत राज ठाकरे यांची दिल्लीत बैठक झाली. त्यावेळी लोकसभेच्या दोन जागा देणार, महाराष्ट्रातील महायुतीच्या प्रमुख नेत्यांशी बोला असं अमित शहांनी त्यांना सांगितलं. मात्र रेल्वे इंजिनशिवाय लढणार नसल्याचे राज ठाकरे यांनी म्हटलं. बघा.